नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
बाईक रॅलीतून मतदान जनजागृती. बाईक रॅलीस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत 24 कल्याण लोकसभा मतदारसंघातील 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात आज मतदार जनजागृतीसाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ ठोंबरे आणि अतिसहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर स्वाती घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप पथकातील मतदान जनजागृती पथक, महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे यांच्या अधिपत्याखाली मतदारांना मतदानासाठी आवाहन करण्याकरिता प्रोत्साहित करण्यासाठी ड प्रभाग क्षेत्र कार्यालय येथून 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ परिसरात नागरिकांमध्ये मतदानाचे महत्त्व पटवून मतदान जनजागृतीसाठी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये शाळा व महाविद्यालयांचे शिक्षक, पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि बीट मार्शल यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्याचप्रमाणे 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ परिसरातील गावागावातील चौकात जाऊन मतदान करण्याविषयी घोषणा देण्यात आल्या आणि मतदान जनजागृतीपर गीत वाजवून मतदान करण्याबाबतचा संदेश नागरिकांना देण्यात आला. या समयी स्वीप टीमचे कर्मचारी समाधान मोरे, विलास नंदनवार, सर्जेश वेलेकर, प्रणव देसाई, अदिती पवार, प्रियंका पडवळ, प्रतीक्षा भोईर, भारती डगळे इत्यादी उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.